नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. हे बघा, ज्यांना खोबरं वगैरे चालत नाही, कोलेस्ट्रॉलचा वगैरे त्रास असतो, आणखीन कोणते आजार असतात, असे जर समजा कांदा टोमॅटोमध्ये जर चिकन बनवत असेल तर चिकन खूप छान होतं. आपण नक्की अशा प्रकारे बनवा. आता चला तर आपण हे कसं करतात ते पाहूया. हे बघा, एखाद्याच कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल, त्यांना कांदा खोबरं चालत नसेल, त्यांच्यासाठी आपण जर थोडं असं घरामध्ये वेगळं जरी चिकन बनवलं तरी चालून जातं. असं मी तुम्हाला असं वेगळ्या पद्धतीमध्ये कांदा टोमॅटो वापरून चिकन कसं बनवतात ते दाखवूया आपण. आता हे थोडंसं असं मी म्हणजे बोनलेस घेतले, ज्याला हाडं नसतात तसं हे असं मी चिकन घेतलेलं आहे आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून वगैरे घेतलेलं आहे. आता आपल्याला प्रथम त्याला मीठ मसाले लावून घ्यायचे आहेत. हे बघा, हा आता मी लाल तिखट मसाला घेतला आहे. ज्याला तिखट किती प्रमाणात हवं आहे त्यानुसार तिखट आपण घ्यायचं. हा मी गरम मसाला घेतला आहे. हे मी चिकन मसाला असतो ना तो घेतला आहे आणि ही हळद घेतली आहे आणि मीठ घेतलं आहे. एक चमचा मालवणी मसाला घेतला आहे. आता मसाले झाले, त्याच्यानंतर मी आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता ह्याची पेस्ट घेतली आहे. आता हे आपण मसाले असे व्यवस्थित असं लावून ठेवायचे. थोडा वेळ जरी तुम्ही 5-10 मिनटं लावून ठेवलात ना तरी मीठ मसाले व्यवस्थित लागले जातात. आणि तुम्ही अशा पद्धतीमध्ये नका म्हणजे करून बघा, ज्यांना कांदा खोबऱ्याचं चालत नाही आणि जरी तुम्हाला पटकन करायचं झालं, आपल्याला जर नाही कांदा खोबऱ्याचं आपल्याकडे वाटण असतं, एमर्जन्सी आपल्याला करायला जायचं, तर आपण अशा पद्धतीमध्ये पण चिकन खूप छान होतं. तर ह्या पद्धतीमध्ये पण तुम्ही करून बघा, खूप छान होतं. आता हे आपण व्यवस्थित लावू देऊया आणि कांदा वगैरे बारीक करून टोमॅटो पेस्ट करून आपण मग करायला घेऊया. हे बघा, आता आपण चिकन करण्यासाठी मी पॅनमध्ये प्रथम तेल घालून घेतलं. तेल तापत आलं आहे. तसे मी हे बघा, त्याला जेवढे कांदा लागणार तेवढा मी 2 कांदे बारीक करून घेतलेले आहे, कारण आपल्याला कांदा टोमॅटोमध्ये करायचं आहे, त्याच्यामुळे 2 कांदे घेतले. जसं तुमचं चिकन असेल त्यानुसार कांदे घ्यायचे. आता हा मी कांदा घालून घेते या तेलामध्ये. कांदा छान असा नरम होऊ द्यायचा, लगेच हे करायचा नाही. आता दुसरं कांदा व्यवस्थित आपल्याला नरम होऊ द्यायचा आहे. आपण नरम होण्यासाठी यामध्ये मीठ घातलं असतं, पण आपण चिकनला मीठ लावलं आहे, त्यामुळे यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं नाही आहे. त्यामुळे अशाच प्रकारे कांदा नरम होऊ देऊया व्यवस्थित असा. हे बघा, आता ह्यामध्ये कांदा जसा नरम झाला आहे तसा आता मी ह्यामध्ये टोमॅटो घालून घेतला आहे. आणि आता टोमॅटो असा छान असा ह्यामध्ये परतवून घेऊया, जेणेकरून तेल सुटेपर्यंत आपल्याला हा टोमॅटो ह्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो टाकताना आता व्हिडिओ जरा स्किप झाला.
त्याच्यामुळे हा मी 2 टोमॅटोचा रस घेतलेला आहे, म्हणजे 2 टोमॅटो हे मिक्सरमधून असे बारीक करून घेतलेले आहे. तुम्ही सुरीने बारीक करून घेतलात तरी चालेल, मी मिक्सरमधून बारीक करून घेतले. आता हा टोमॅटोचा जर असं पाणी व्यवस्थित असं सोकलं गेलं पाहिजे, व्यवस्थित शिजला गेला पाहिजे. हे बघा आता छान असं तेल सुटलं गेलं आहे. हे बघा टोमॅटो पण आपला व्यवस्थित झाला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जे आपण चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे ते घालून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीमध्ये फक्त कांदा टोमॅटो आणि आपले रेग्युलर असतात ते चिकनला लावलेले जे मसाले आहे त्यामध्ये सुद्धा हे चिकन छान होतं. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा छान मी असं परतून घेतलं. आता आपल्याला अगदी थोडं पाणी घालून हे शिजवायचं आहे. आपल्याला सुक्कं असं कांदा टोमॅटोतलं करायचं आहे. तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी घालून व्यवस्थित असं करून घेऊ शकता. त्याची पण कांदा टोमॅटोतली पण हे रस्स्याचं जर तुम्ही जास्त कांदा टोमॅटो वापरला तर छान अशी ग्रेव्ही होऊन जाते. आता हे बघा मी जरासं नुसतं असं नावाला पाणी घातलं आहे आणि त्यामध्ये पण चिकन आपलं हे कांदा टोमॅटोमुळे ते छान शिजलं जातं. आता थोडं मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला झाकण मारून हे शिजवून घेऊया. मध्ये मध्ये परतून घ्यायचं. हे बघा मस्त असं आपण अगदी अर्धा पेला पाणी घातलेलं आणि अगदी थोडंसं तेल पण होतं, पण कांदा टोमॅटोला पाणी सुटतं आणि व्यवस्थित असं आपलं चिकन होतं. आणि जर तुम्हाला ह्यामध्ये ग्रेव्ही हवी असेल तर तुम्ही अजून पाणी वाढवून अजून छान असं शिजवून घ्यायचं व्यवस्थित असं फास्ट गॅस करून. मग आता हे बघा चिकन आपलं चांगलं शिजलं गेलेलं आहे, तरी पण आता आपण झाकण काढून 2 मिनटं अजून छान असं शिजवून घेऊया, जेणेकरून ही थोडीशी ग्रेव्ही आहे ना ती आपल्याला सुकवायची आहे. तुम्हाला ग्रेव्ही हवी असेल तर असं ठेवू शकता तुम्ही, पण आता मला ग्रेव्ही अजून सुकवायची आहे, त्यामुळे मी आता झाकण न ठेवता शिजवून घेते. हे बघा छान असं आपलं हे मस्त असं सुकलं गेलं आणि अजून थंड झाल्यावर छान असं सुकलं जाणार. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपण नक्की अशा प्रकारे ज्यांना कोलेस्ट्रॉलचा त्रास असेल त्यांच्यासाठी अशा पद्धतीत कांदा टोमॅटो घालून केलात तरी चालेल. आता हे बघा मी अशी नंतर गॅस बंद करून झाल्यावर कोथिंबीर घालून घेते. खूप छान होतं, नक्की करा अशा प्रकारे. हे बघा मंडळी, ज्यांना कांदा खोबऱ्याचं चालत नसतील त्यांच्यासाठी मी मस्त असं कांदा टोमॅटोतलं चिकन मसाला करून दाखवलेला आहे. खूप छान होतं, नक्की करून पहा. आणि माझ्या अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.